जनसुरक्षा कायद्याविरोधात रायगडमध्ये निदर्शनं. सरकारच्या जनसुरक्षा कायद्याविरोधात आज रायगडमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात आली आहेत. महाड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं आज सकाळी ही निदर्शनं करण्यात आली आहेत. यावेळी जनतेचा आवाज दाबणार नाही, जनसुरक्षा कायदा मान्य नाही अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार, शिवसेना उबाठा, काँग्रेस या पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
बीजेपीचं सरकार हे मुळात मतांची चोरी करून आलेलं सरकार आहे. या सरकारनं भीती आहे की जनतेमधून जो होणारा आक्रोश आहे तो त्यांना दाबायचा आहे आणि त्यासाठी हे विधेयक त्यांनी आणलेलं आहे. हे सरकार आमच्यावर मराठीची सक्ती, मराठी थांबवून तिथं हिंदीची सक्ती करणार आहे. हे सरकार आम्ही काय खायचं आणि काय खाऊ नये याबद्दलचा असणारा आमचा व्यक्ती स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे तो छिनून घेणार आहे. मग मंत्री महोदय नितेश राणे सांगणार आहेत की तुम्ही झटक्याचं मटण खायचंय का हलालचं मटण खायचंय आणि त्याच्या विरुद्ध आम्ही बोलायचं नाही, अशा पद्धतीचं हे विधेयक आहे. आणि हा व्यक्ती स्वातंत्र्यावरचा घाला आहे. आमचा शेतकऱ्यांचा आवाज, आमचा जनतेचा आवाज, कामगारांचा आवाज हा दाबण्यासाठीचा हा विधेयक आहे. आम्ही हा विधेयक मान्यत नाही. आम्ही ह्या विधेयकावरती बहिष्कार घालतो आहोत. आम्ही आघाडीचे सर्व पक्ष एकत्रित येऊन आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या समक्षानं या ठिकाणी शपथ घेऊन सांगतो आहोत की हे विधेयक काही झालं तरी आम्ही मंजूर होऊ देणार नाही, हे आम्ही मान्य करत नाही. याच्या विरुद्ध आम्ही रस्त्यावर उतरून एल्गार पुकारू.